त्याचं लिंग कापलं, पाणी पाजायचं म्हणून त्याच्या तोंडामध्ये लघवी केली, त्याचे दोन्ही हात तोडले, दोन्ही पाय गुडघ्यापासून तोडले. त्या माणसाच्या अंगात 3 लिटर रक्त असतं, ते 3 लिटर रक्त सोखा असं ते काय म्हणतात त्याचं साखळलं गेलं. त्याच्या बरगड्या तुटल्या, त्याच्या अंगावर WWF सारख्या उड्या मारल्या, त्याचं लिंग कापलं. बीड जिल्ह्यातील एक विशिष्ट तालुका आणि खास करून त्याच्यातला परळी हा भाग, येथे जिथे म्हणजे जितके रक्ताचे पाट वाहिले तितके महाराष्ट्रात कुठे वाहिले नसतील. जितक्या हत्या तिथे झाल्या तितक्या महाराष्ट्रात कुठे झाल्या नसतील. आणि राजकीय वरदहस्तापोटी त्याची चौकशीही झाली नाही. चौकशी करणारी पण माणसं ह्यांची, मर्डर करणारी पण माणसं ह्यांची, आणि सत्ताधाऱ्यांचा पोलिसांवरती प्रचंड दबाव, त्यामुळे न्याय कुठे मिळालेलाच नाही. नशिबाने santosh deshmukh या युवकाची हत्या झाली आणि लोकांनी तोंड उघडायला सुरुवात केली आणि त्यामुळे पहिल्यांदा वाल्मिक कराड या क्रूर माणसाचे, म्हणजे रामन राघवचा बाप आहे या क्रूरतेमध्ये, पहिल्यांदा त्याचं नाव घेण्याची हिंमत लोकांनी दाखवली. आणि आमचं काम आहे महाराष्ट्रातील जनभावना सभागृहाच्या माध्यमातून शासनाच्या नजरेत आणणं आणि उभ्या महाराष्ट्राला सांगणं. ते आज आम्ही केलं. माझ्याकडे यादी आहे 7 खुनांची, मी वाचून दाखवली. बापू आंधळे मर्डर, महादेव गीते 307, बंडू मुंडे मर्डर, महादेव मुंडे मर्डर, दुबे व्यापारी अपहरण, रोडे मर्डर. बाकीची मी नावं घेत नाही, नाही ते त्याच्यातनं नको तो बाजार उठायचा. आणि असं काही जातीपातीचं राजकारण नाही याच्यामध्ये. मारणारे वंजारी समाजाचेच, मेलेलेही वंजारी समाजाचेच. ह्याच्यातला दुसरा खुलासा जो मी केला आहे तो महत्वाचा आहे की ह्याच्यातले काही जण ज्यांनी मर्डर केली ते नंतर गायबच झालेत, म्हणजे ते आरोपी आहेत पण पोलिसांना ते आता सापडतच नाही. माझं स्पष्ट मत आहे की त्यांचा वापर झाला, पुढे नावं उघड होऊ नये म्हणून त्यांची हत्या करण्यात आली. म्हणजे इतका क्रूरपणा ह्या राज्यामध्ये कोणाच्या लक्षातच आला नाही, हे अतिशय धक्कादायक आहे.
सभागृहात असं म्हटलं की मुख्यमंत्र्यांना की त्या दोन्ही मुलाची शपथ आहे, त्या मंत्रिमंडळातून त्या आता असलेल्यांना बाहेर काढा. काय नाही?
तो आका कोण आहे अख्ख्या जगाला माहिती आहे, अख्ख्या जगाला माहिती आहे. तुम्हाला नसेल माहित तर उद्या सकाळी भेटा, मी तुम्हाला व्हिडिओज दाखवतो सगळे. आका कोण आहे. इस जंगल में दो ही शेर, गाणी लागली आहेत ते काय याच्यात, ते थोडा वेळ दिला तर काढून दाखवतो माझ्या व्हिडिओ, माझ्या याच्यात होतं. प्रश्न तो नाही, आका कोण आहे तुम्हाला पण माहिती आहे आणि ह्यांना पण माहिती आहे आणि ह्यांना पण माहिती आहे. नाव घेण्याची हिंमत कोणीच दाखवली, मी एकट्यानेच दाखवली सभागृहात. वाल्मिक कराडचं नाव कोणी घेत नाहीये. वाल्मिक कराड हा त्या जिल्ह्यातल्या डॉनचा छोटा शकील आहे. आता डॉन कोण हे विचारू नका. डी डी तर समजतं की नाही कोण, डी फॉर डॉन. पण ज्या पद्धतीने हे सगळं केलं गेलं, त्या माणसाच्या अंगात 3 लिटर रक्त असतं, ते 3 लिटर रक्त सोखा असं ते काय म्हणतात त्याचं साखळलं गेलं. त्याच्या बरगड्या तुटल्या, त्याच्या अंगावर WWF सारख्या उड्या मारल्या, त्याचं लिंग कापलं, पाणी पाजायचं म्हणून त्याच्या तोंडामध्ये लघवी केली, त्याचे दोन्ही हात तोडले, दोन्ही पाय गुडघ्यापासून तोडले. मी जेव्हापासून पेपर वाचायला शिकलो आहे तेव्हापासून एवढी क्रूर हत्या राजकीय क्षेत्रामध्ये झाल्याची माझ्या तरी आठवणीत आणि वाचण्यात आलेली नाही. आणि हा क्रूरपणा जर राजकीय वरदहस्तामुळे होणार असेल आणि तो माणूस सरकारमध्ये असणार असेल तर काय फायदा आहे? चौकशी कशाला करता? चौकशी सोडून द्या. आणि कुठल्या पोलिसांमार्फत चौकशी करता? ते पोलीस 307 मध्ये जर आरोपी करायला घाबरतात, आरोपी तर अटक करायला घाबरतात. तेच पोलीस ज्याचा मर्डर झालाय त्याच्या गावामध्ये त्याला घेऊन फिरतात त्या आरोपींना. तो सुदर्शन घुले, तो चाटे, तो अंधारे, त्या सगळ्यांना घेऊन फिरतायत पोलीस स्टेशनला. आणि मी आज स्पष्टपणाने सांगितले आहे की पोलिसांनी आणि आरोपींनी मिळून संतोष देशमुखला मारलं. संतोष देशमुखला मारण्यात पोलिसांचा सर्वात मोठा हात आहे. आणि हे पण मी सांगतो की वाल्मिक कराड माझा जातीचा आहे, पण महाराष्ट्रात जातीपातीचा भिंत कधीच आड येता कामा नये. आपण शिवशाहू फुले आंबेडकरांचे विचार जेव्हा मांडतो त्या जातीपाती धर्माच्या पलीकडे जाऊन न्यायासाठी मांडतो. जिथे अत्याचार असेल तिथे आंबेडकर असतील. अत्याचाराविरुद्ध आंबेडकरांचे विचार घेऊन आपण समोर उभं राहिलं पाहिजे. या भावनेतनं मी उभा राहिलोय. वाल्मिक कराडला खुनात आरोपी केला पाहिजे. मागचे जेवढे खून आहेत तेवढे सगळ्यांची चौकशी झाली पाहिजे. ज्यांनी ज्यांनी तक्रार केली आहे त्यांना परत बोलवून त्यांच्याकडनं फेर तक्रारीची नोंद झाली पाहिजे आणि सगळ्यांची चौकशी झाली पाहिजे, आणि तीही सिटिंग जजकडनं. कारण का बीडमध्ये एकही पोलीस ऑफिसर हा त्या जिल्ह्यातले माजी पालकमंत्री ह्याच्या विरोधात एकही गुन्ह्याची नोंद करत नाहीत, त्यांचं नावही कुठे घेत नाहीत. आणि सगळे अधिकारी, तो ॲग्रिकल्चरचा असो, तो रेव्हेन्यूचा असो, तो पोलीसचा असो, हे सगळे अधिकारी हे त्या पालकमंत्र्याच्या सांगण्यावरनं त्यांची ट्रान्सफर त्या जिल्ह्यामध्ये होते.
300 हायवा एका दिवसात 300 हायवांची म्हणजे मातीचं कॅल्क्युलेशन करा. 15 टनाची एक हायवा असते, 300 म्हणजे किती झाले? 450. कुठे जाते एवढी रेती? आणि किती करोडो रुपये संध्याकाळपर्यंत जमा होत असतील. एवढा पैसा जर मिळत असेल तर 100 खून पचवतील हो. म्हणजे गॉडफादरच्या त्या कादंबरीपेक्षाही भयंकर असं काय ते परळी आहे. तर हा डॉन विटो कॉर्लियन कोण आहे याचा शोध घ्या आणि पहिल्यांदा हे राजकारणाचं होणारं गुन्हेगारीकरण थांबवा. हे सरकारची लाच काढणार आहे, सरकारचं वस्त्रहरण करणार आहे आणि पहिल्या 5 दिवसातच समोर आलंय. सरकारचा रोडमॅप त्याच्यावरनं ठरणार आहे. जर तुम्ही आज कारवाई केली नाही तर त्या पोरांना, जे अनाथ झालेली पोरं आहेत त्यांना न्याय कोण देणार? त्या विधवेला न्याय कोण देणार आहे? पूर्ण महाराष्ट्रातल्या लाडक्या बहिणी बघतात डोळे उघडून की त्याचं तिचं कुंकू ज्याने पुसलंय त्याला हे धरणार आहेत की नाही.
सर, खंडणी प्रकरणात गुन्हा दाखल झालाय, परंतु अजून देखील वाल्मिक कराड फरार आहेत.
वाल्मिक कराड नागपुरात आहे हो, मी सांगतो तुम्हाला, वाल्मिक कराड नागपुरात आहे. तुम्ही शोधा ना जरा, मीच सगळं सांगितलं कसं काय जमणार? तुम्ही इथेच बसता, जरा फिरा नागपूरमध्ये, तुम्हाला कळेल कुठे आहेत ते. तरी पण त्याला राजकीय वरद असतंय. अहो, जो santosh deshmukh मारले गेलाय खरं तर मग तो नमिता मुंदडा यांचा बूथ अध्यक्ष आहे, तो बीजेपीचा कार्यकर्ता आहे. पक्ष अभिनिवेश बाजूला ठेवलाय आम्ही. अहो माणुसकी आहे की नाही काही? अहो त्याची बरगडी तुटून हृदयात गेली आहे, त्याच्या अंगावर नाचले मेल्यानंतर. अहो त्याच्या सगळ्या अंगातलं रक्त ते असं घट्ट होतं ना, साकळलेलं म्हणतो आपण, एकदम असं लागलं की पटकन रक्त हे होतं ना आपलं, तसं झालंय. अहो त्याचं लिंग कापलंय, त्याच्या तोंडात मुतलेत आणि त्याचा व्हिडिओ, त्याला मारत असतानाचा व्हिडिओ तो समोरचा माणूस बघत होता. व्हिडिओ बघणाऱ्याचं नाव वाल्मिक कराड.
सर्वांना हात जोडून विनंती आहे, santosh deshmukh यांच्या सर्व आरोपींना ठेचून मारा किंवा त्यांना फाशी द्या. आणि हे करण्यासाठी कृपया सर्वांनी एक कमेंटमध्ये #justiceforSantoshDeshmukh एवढं नक्की लिहा. आपल्या एका हॅशटॅगमुळं santosh deshmukh यांच्या आरोपींना मोठी शिक्षा भेटेल. एका गावाचे लाडके सरपंच जे गावाचे विकास करत होते, त्या हरामखोरांनी निर्दयीपणे त्यांचा जीव घेतलाय. विचार करा मित्रांनो, त्या आईवरती, त्या भावावरती, त्या पत्नीवरती आणि त्यांच्या मुलीवरती आज काय परिस्थिती असेल जेव्हा त्यांनी santosh deshmukh यांना मृत अवस्थेत पाहिलं होतं. पण आता थोड्या वेळापूर्वी ऐकलंच, जितेंद्र आव्हाडांनी सांगितलं अशा भयंकररित्या संतोष यांना मारलंय. यामध्ये पोलीस प्रशासन, सरकार सर्व मिळालेले आहेत. त्याच्यामुळं मुख्य आरोपी वाल्मिक कराड याला अजूनही ताब्यात घेत नाही. पोलीस, सरकार त्याला एवढं का घाबरतात? आता आपण सर्व मूर्ख लोक आहे, आपण विचार करून मतदान करायला हवं होतं. जे सरकार आलंय ते आपल्याला न्याय मिळवून देईल का? आज या घटनेला 11 दिवस झालेत तरी पण मुख्य आरोपी सापडत नाही. अरे पोलिसांनी जर ठरवलं ना, एका दिवसात त्या वाल्मिक कराडला ताब्यात घेते. पण जरी पोलिसांनी सर्वांना ताब्यात घेतलं तर काही दिवसांनी हे बेलवरती बाहेर येतील, कारण की यामध्ये सरकारचा आणि पोलीस प्रशासनाचा मोठा हात आहे. आज एक सर्वसामान्य कुटुंबातील सरपंच गेलाय, उद्या ही वेळ आपल्यावर येईल, त्यावेळेस तुम्हाला वाचवण्यासाठी कोणी पुढे येणार नाही आणि न्यायाची अपेक्षा तर सोडूनच द्या. अशा लोकांना टायराखाली घालून मारायला पाहिजे. या लोकांना, ज्या लोकांनी संतोष यांची हत्या केली निर्घृणपणे, त्या लोकांना गावकऱ्यांच्या हवाली करून द्या, पण तसं होणार नाही. त्यामुळे महाराष्ट्रातील प्रत्येक नागरिकाला एक विनंती आहे, काही झालं, किती दिवस झाले तरी संतोष देशमुख यांना न्याय मिळायला पाहिजे. अरे त्या सरपंचाची यांनी हाल हाल करून हत्या केली रे, आणि लोकांना मात्र काही फरक पडत नाही. जेव्हा स्वतःच्या कुटुंबावरती ही वेळ येईल ना, तेव्हा प्रत्येकाला समजेल काय होतं. त्यामुळे पुन्हा एकदा हात जोडून विनंती आहे, संतोष देशमुखसाठी कमेंटमध्ये #justiceforSantoshDeshmukh हे नक्की लिहा, जेणेकरून आपला हॅशटॅग viral होईल. त्यामुळे कदाचित सरकारवरती काही फरक पडेल.